देशद्रोह्यांना सोडून देशप्रेमींना शिक्षा पोलिसांचा हा कसला न्याय पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष राजा इंगळे यांचा पुनम गेट येथे सवाल पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष राजा इंगळे यांच्या नेतृत्वाखाली परभणी येथील संविधान आव्हान घटनेचा सोमवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास निषेध करण्यात आला पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषदेच्या पुनम गेट समोर जोरदार निदर्शने केली यावेळी बंटी उबाळे अनिल सोमकाबळे अंकुश मणी खांबे तौफिक इंगळे अजय मस्के यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते पाहता हा प्रश्न आंबेडकरवाद्यांच्या पुरता मर्यादित नसून हा तमाम देशवासियांचा आहे खरं पाहिलं तर या देशातल्या प्रत्येक पक्षाने प्रत्येक नागरिकांनी रस्त्यावर उतरून या प्रकरणाचा निषेध करायला हवा होता परंतु तसं न करता परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मानणारा संविधानाला सन्मान करणारा जो माणूस आहे तो, तो रस्त्यावर उतरला कदाचित कुठल्याही क्रियेला प्रतिक्रिया ही, ही होत असते काही त्यांच्याकडून गुन्हे घडले असतील ते आम्ही मान्य करतो परंतु त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करायला हवी होती परंतु त्याविरोधात पोलिसांनी कोंबिंग ऑपरेशन करून महिलांना सुद्धा मारहाण केली एक सतरा वर्षाची तरुणी त्यामध्ये गंभीररित्या जखमी आहे तिथं सी टी स्कॅन केलेला आहे आणि त्या मुलीला तिच्यावर दबाव आणत आहेत की तुम्ही तिचे गुन्हा दाखल करू नका त्या महिलेला न्याय देण्यासाठी पोलिसांनी मारहाण केली त्या अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली ती कारवाई झाली त्याच्यावर तीनशे सात लाख गुन्हा दाखल झाला दा पाहिजे याही पेक्षा महत्वाचं की जो सर्व सूर्यवंशी नावाचा जो विद्यार्थी आहे जो कायद्याचा अभ्यास करतोय त्याला पोलिसांनी कंबिंग प्रेशनच्या नावाखाली इतकं मारलं आणि पटकन त्या ठिकाणचे असणारे कोर्ट वगैरे मॅनेज करून त्याला न्यायालयीन कोठडी मध्ये पाठवलं न्यायालयीन कोठडी मध्ये त्याचा मृत्यू झाला या मारहाणीमध्ये दे ज्या अधिकाऱ्याचा ज्या पोलिस कर्मचारी देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आमच्यावर झालेल्या कारवाई आम्ही मान्य करू आमच्याकडून जर काय हिंसक कृत्य झाले असेल ते आम्हाला मान्य करू भारतीय घटनेप्रमाणे असणाऱ्या ज्यांना अभिप्रेत असणारे भारतीय पिनल कोर्ट आहे त्याप्रमाणे तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करा तुम्ही आम्हाला अटक करा तुम्ही आमच्यावर कारवाई करा परंतु ज्यांनी देशद्रोह केला त्यांच्याबद्दल तुम्ही काय करणार आहात देशद्र देशद्रोह्यांना तुम्ही मोकळे सोडता आणि देशप्रेमी माणसं ही जी संविधानासाठी रस्त्यावर उतरले त्यांच्यावर तुम्ही कारवाई करता म्हणजे या देशातील प्रशासन सुद्धा या देशातलं पोलीस प्रशासन सुद्धा कुठेतरी देशद्रोह करतोय या सर्वावर कडक कारवाई झाली पाहिजे असे मी आज आम्ही <coughs> मागणी करतोय आणि निदर्शने भविष्यामध्ये असे प्रकार घडले तर आंबेडकर जनता ही कथा फेर सहन करणार नाही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सब्स्क्राइब करा